अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वामींपुढे नतमस्तक होऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करू द्या. स्वामी महाराज तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान आणू ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आपण बघणार आहोत एक छोटासाच पण अत्यंत प्रभावी असा उपाय. त्याआधी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर एक चिमूटभर साखर हातात घ्यायची आहे आणि डोळे बंद करायचे आहेत. डोळे बंद केल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती मनामध्ये किंवा स्पष्टपणे 3 वेळा बोलायची आहे. जसे की माझे काम लवकर होऊ द्या, माझ्या मुलाला नोकरी मिळावी किंवा माझ्या मुलाचे शाळेत लक्ष कमी आहे. कोणतीही इच्छा, तुमची जी काही इच्छा असेल ती बोलायची आहे. ओम इच्छापूर्तीय नमः, ओम इच्छापूर्तीय नमः, ओम इच्छापूर्तीय नमः हा मंत्र 11 वेळा बोलायचा आहे. हा मंत्रजाप झाल्यानंतर ती साखर मुंग्यांना खायला द्यायची आहे. हा उपाय 7 दिवस तुम्हाला सतत करायचा आहे. नक्कीच याचा फायदा होतो आणि तुमची इच्छा लवकर पूर्ण होते. तसेच तुमचे काही कामातले अडथळे असतात ते दूर होतात. काही वेळा तर स्वप्नात मार्गदर्शन मिळून काम घडतं. म्हणजेच की तुम्हाला जे स्वप्न पडतात त्यातून तुम्हाला काहीतरी स्वामी महाराज पर्याय देत असतात किंवा तुम्हाला वाट दाखवत असतात. देव कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमचं कार्य पूर्ण करत असतो. फक्त श्रद्धा आणि संयम आवश्यक आहे, एवढंच लक्षात ठेवा. आणि शेवट एकच मंत्र, विश्वास ठेवा आणि अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. सर्वांना आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा.